मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात काल बोलताना वाल्मिक कराड याचे नाव घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केल्यानंतर आता अनेकांचे धाबे दणाणले आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मास्टर माइंड म्हणून सभागृहात अनेकांनी त्याचे नाव घेतल्यानंतर आज वाल्मिक कराड पोलिसांना शरण जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्याप कराडवर गुन्हा दाखल झालेला नाही, पण मुख्यमंत्री फडणवीस यांनी खंडणी प्रकरणात कराड दोषी असल्याचे पुरावेच आहेत असे म्हटले होते. केज पोलिसात या संदर्भात गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील आरोपी म्हणून पोलीस त्याचा सध्या शोध घेत आहेत. या सगळ्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे हे अडचणीत आले असून त्यांचे मंत्रिपदही धोक्यात आलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कराड पोलिसांना आज किंवा उद्यापर्यंत पोलिसांना शरण जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस खंडणी प्रकरणात तर कराडला अटक करतीलच, पण संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कराडचा काही संबंध आहे का याचाही तपास करतील. या प्रकरणातही त्याचा सहभाग असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल. वाल्मिक कराड हा नागपुरात असल्याची माहिती अंबादास दानवे यांनी काल सभागृहात दिली होती. तो नेमका कोठे लपून बसला आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. देशमुख हत्या प्रकरणात एकूण 7 आरोपी असून त्यापैकी 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुले अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. संतोष देशमुख यांच्या हत्या झाल्यानंतर आज 13 दिवस उलटले तरी पोलीस अजूनही आरोपीचा शोध घेत असल्यामुळे पोलिसांवरही टीका होताना दिसत आहे. दरम्यान या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची काल उचलबांगडी करण्यात आली असून नवे पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कुमार कावत हे रुजू होणार आहेत. कावत पोलिसांची मलिन झालेली प्रतिमा सुधारण्यासाठी नेमके काय करतात याची आता उत्सुकता आहे.